ओम श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे गणराया, आमच्या प्रिय बाप्पा, आज तुमच्या विसर्जनाचा दिवस आहे. घराघरातून, मनामनातून तुमच्या प्रतिमेला निरोप देण्याची वेळ आली आहे. गेल्या 10 दिवसात तुम्ही आमच्यात राहून आनंद, उत्साह, भक्ती आणि समाधान दिलं. तुम्ही आलात तेव्हा घरात प्रकाश आला, मंदिरात घंटांचा नाद झाला आणि प्रत्येकाच्या मनात आनंदाची लहर उमटली. पण बाप्पा, निरोप देताना डोळ्यात पाणी येतंय, हृदयात वेदना आहेत, कारण आपल्याला पुन्हा एकदा वर्षभर वाट पाहावी लागेल. तरीसुद्धा आम्हाला खात्री आहे, तुम्ही पाण्यात नाही विरघळत, तर आमच्या मनात वसता. तुमचं स्थान हे फक्त मूर्तीत नाही, तर प्रत्येकाच्या श्रद्धेत आहे. म्हणूनच आमच्या या दिवसात आम्ही एकच प्रार्थना करतो, बाप्पा, आम्हाला सोडून जाऊ नका. आमच्या आयुष्यात, आमच्या मनात, आमच्या प्रत्येक श्वासात वास करा. आम्हाला आशीर्वाद द्या, आम्हाला शक्ती द्या, आम्हाला योग्य मार्ग दाखवा. हे गणराया, आमच्या घरातील लहानगे, आमची मुलं, आमचे विद्यार्थी, त्यांना तुमची खास कृपा लाभावी. त्यांच्या डोळ्यात स्वप्न आहेत, हातात पुस्तकं आहेत आणि मनात कुतूहल आहे. ते अभ्यास करतात, ज्ञान मिळवतात, भविष्य घडवतात. त्यांच्या प्रत्येक प्रयत्नात त्यांना यश मिळो. त्यांच्या हातातील पेन तुमच्या कृपेने शक्तिशाली हो. त्यांचा मेंदू तुमच्या आशीर्वादाने प्रखर हो. बाप्पा, आजच्या स्पर्धेच्या काळात त्यांना आत्मविश्वासाची ढाल आणि चिकाटीची तलवार दे. त्यांच्या परीक्षेतले प्रश्न सोपे होत, उत्तर त्यांना नक्की येवो.
फक्त पुस्तकातलं ज्ञान नाही, तर जीवनाचं शहाणपणही त्यांना मिळो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा तुमचा मंत्र त्यांच्या ओठावर कायम राहाव आणि त्यांच्या प्रत्येक कार्यात अडथळे दूर होत. हे बाप्पा, आमच्या समाजातील तरुणाई हीच खरी ताकद आहे. त्यांच्या मनात स्वप्न आहेत, त्यांच्या डोळ्यात भविष्य आहे आणि त्यांच्या हृदयात धडपड आहे. प्रत्येक युवकाला चांगली नोकरी हवी, कोणाला चांगला व्यवसाय सुरू करायचा आहे, कोणाला कला, क्रीडा आणि समाजकारणात मोठं व्हायचं आहे. प्रत्येक तरुणाच्या प्रयत्नात बाप्पा तुमच्या साथीची फार गरज आहे. त्यांच्या परिश्रमाला फळ मिळवून दे. त्यांना प्रामाणिकपणा, धैर्य, संयम आणि शिस्तीची देणगी दे. जगात कोणतीही स्पर्धा जिंकताना त्यांना तुझं मार्गदर्शन नक्की मिळवून दे. त्यांच्या यशात त्यांना विनम्रता येऊन दे आणि अपयशात त्यांना धीर मिळवून देत. बाप्पा, त्यांच्या वाट्याला योग्य संधी देव. त्यांना परदेशी जायची इच्छा असेल तर ती पूर्ण होऊन दे. देशात राहून समाजाची सेवा करण्याची इच्छा असेल तर त्यांना यश येऊन दे. त्यांच्या कष्टाने त्यांचे घर फुलून येऊन देत. त्यांची स्वप्न प्रत्यक्षात उतरून देत. हे बाप्पा, कित्येक जण वर्षानुवर्षे चांगल्या जोडीदाराच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांच्या डोळ्यात अपेक्षा आहेत, त्यांच्या मनात प्रेम आहे, पण अद्याप योग्य व्यक्ती भेटलेली नाही. त्यांच्या प्रार्थनेला उत्तर दे. त्यांना योग्य जोडीदार मिळवून दे. त्यांचे आयुष्य प्रेमाने, समजुतीने, विश्वासाने आणि आनंदाने परिपूर्ण होऊन दे. हे गणराया, आमच्या प्रत्येक घरात सुख, शांती आणि समृद्धी असून दे. आई वडील, मुलं, आजी आजोबा सगळे एकत्र हसतमुख राहून देत. घरात भांडण नकोत, कोणताही तणाव नको. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू राहून दे. प्रत्येकाच्या डोळ्यात समाधान राहून दे.
बाप्पा, कुटुंबातल्या प्रत्येकाला तुझं आशीर्वादाचं कवच लाभो. संकटं आली तरी त्यातून बाहेर पडण्याची ताकद मिळो. घरात प्रेम, आपुलकी आणि एकमेकांची काळजी कायम राहो. हे बाप्पा, आमच्या घरातील ज्येष्ठ मंडळी, त्यांचं जीवन शांत आणि आनंदी बनव. त्यांना निरोगी ठेव. त्यांना दीर्घायुष्य लाभून दे. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू कधीही हरू नको. त्यांच्या मनातल्या आठवणी नेहमीच गोड राहून दे. त्यांच्या अनुभवातून आम्हाला शिकायला मिळो. त्यांचे आशीर्वाद आमच्या पावलांवर कायम राहो. त्यांचं जीवन एक सुंदर दीपस्तंभ हो, ज्याच्या प्रकाशाने आम्ही मार्गक्रमण करू. हे गणराया, फक्त आमच्यासाठी नाही तर संपूर्ण समाजासाठी आम्ही प्रार्थना करतो. संपूर्ण देशात शांतता असो, बंधुता असो आणि एकता असो. कोणीही उपाशी राहू नये, कोणाचाही घर उद्ध्वस्त होऊ नये. गरिबांना मदतीचा हात मिळो, शेतकऱ्यांना कष्टाचे योग्य फळ मिळो, कामगारांना सन्मान मिळो, मुलांना उज्ज्वल भविष्य मिळो. जगातील सर्व लोक सुखी, निरोगी आणि समाधानी राहो. वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना खरी हो. बाप्पा, आमच्या घरात लक्ष्मीचं आगमन हो, पण ती केवळ पैशापुरती नको, तर ज्ञानाची, आनंदाची, समाधानाची आणि चांगुलपणाची लक्ष्मी असो. आमच्या प्रत्येक घरात पुरेसं अन्न असो, पुरेसं धन असो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनशांती असो. समृद्धी अशी असो की आपण इतरांनाही मदत करू शकू. तुझ्या कृपेने आम्ही फक्त स्वतःसाठी नाही तर इतरांसाठीही जगू. बाप्पा, आता तुला निरोप घ्यायची वेळ आली आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणताना डोळ्यात पाणी आहे, पण मनात आशा आहे.
आमच्या प्रार्थना ऐकल्या म्हणून धन्यवाद. आमच्यासोबत राहिल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला सोडून जाऊ नको, आमच्या हृदयात नेहमीच वास करत राहा. पुन्हा ये रे बाप्पा, पुन्हा आमच्या घरी, आमच्या जीवनात, आमच्या उत्सवात, आमच्या हृदयात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी, आरोग्य आणि आनंद भरभरून राहावं. धन्यवाद.